छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील बालानगर येथील अफसर खान लतीफ खान यांची मुलगी मुस्कान हिचा विवाह तीन वर्षांपूर्वी तीर्थपुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील बशीर पठाण यांच्या मुलगा रईस पठाण याच्याशी मुस्लिम समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे विवाह संपन्न झाला होता. दोघांचा संसार अतिशय आनंदाने चालला होता. रईस पठाण याच्यापासून मुस्कानने मुलीला जन्म दिला. मागील दीड वर्षांपासून मुलगी झाल्यापासून सतत जाच, छळ, मारहाण तसेच तुझ्या वडिलांकडून पन्नास हजार रुपयांची मागणी रईस पठाण करू लागला. आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे ते पन्नास हजार देऊ शकत नाही. मुलगी झाल्यापासून माझा नवरा रईस पठाण, सासू बाणोबी हे दोघे मारहाण करत आहेत. त्यामुळे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मला लाकडाने डोक्याला आणि तोंडावर बुक्क्या मारून, माझी मुलगी दीड वर्षांची आहे, तिला आपण फेकून देऊ असं करत मला मारहाण केली आहे. माझ्या वडिलांना तीर्थपूर येथे लवकर या. माझे वडील तीर्थपूर येथे आले असता माझ्या नवऱ्याला आणि सासूला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता माझ्या सासूने वडिलांचे दोन्ही हात घट्ट धरून नवऱ्याने उजव्या खांद्यावर लाकडाने आणि घरातून तीक्ष्ण हत्यार, धारदार हत्यार घेऊन आमच्याकडे येऊन माझ्या वडिलांना मारून टाकू अशी धमकी यापुढे देऊन, तुम्ही लहान बाळाला माझ्या घरी ठेवू नका, इथून चालते व्हा, येथे थांबलात तर मी तुम्हाला मारून टाकील अशी धमकी दिल्यामुळे आम्ही तीर्थपुरी येथे बालानगर येथे आलो. याबाबत मुस्कान रईस पठाण हिने मला न्याय मिळवून द्यावा असं निवेदनामध्ये नमूद केलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, ग्रामीण विभाग जालना, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोंदी पोलीस ठाणे, तालुका अंबड, स्पीड रजिस्टर नंबर पोस्टद्वारे तक्रार दाखल केली आहे असे अफसर खान लतीफ खान यांची मुलगी मुस्कानसह त्यांची आई रामनाथ गोरडेसह या सर्वांनी आमच्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र या वृत्तवाहिनीच्या औरंगाबाद पैठणच्या प्रतिनिधी सत्तार शेख यांच्याकडे भावना व्यक्त केल्या. तसेच मला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती देखील केली आहे.
वो पैसे मांग रहे थे.
हाँ, कितने?
बीस हजार.
हाँ, फिर?
नहीं दी तो उन्होंने मारना शुरू करे.
बाल
हर बार मेरे टॉर्चर करते हो. पैसे ला तीन साल से मार रहे मेरे को.
कितनी बार से मार रहे? मा-
और मेरा अम्मी वो बचाने को आए ना तो उनको मारे, फांसी दे रहे थे.
फिर आप कब आए थे?
दोपहर में.
बाल उनको मारे क्या?
हाँ, वो फांसी दे रहे थे, इन्होंने बचाए तो मारे उन्होंने.
मैं उनको छुड़ाने गया था, बच्ची छोड़ने गया था मैं, तो वहाँ पे वो छोकरी पे से हुआ लफड़ा. छोकरी ये बोलते, छोकरी दे बोलते, मैं नहीं देता छोकरी. तो उस पे से ज़्यादा बढ़ गया और उन्होंने जैसा बल्ली लिया, उसको मार रहा था, मैंने पकड़ लिया था. पकड़ने के बाद जो है तो उन्हें पकड़ने के बाद जो है तो उन्हें उसको और मैं मारा, मैं मैं सर मैं गिर गया नीचे और वो भी गिरा उधर से.
उन्हें पकड़ने के बाद डायरेक्ट लकड़ी उठा के मार डाला.
और वो उसके गिरने के बाद मैं लकड़ी सिर में डाला था मेरे, तो मैंने ऐसा करा तो यहाँ पे मेरे खाने पर गए.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, पैठण, छत्रपती संभाजीनगर.